पोलिसांचं संरक्षण कोणाला लागतं? जे काही चुकीचं करतात त्यांना. पोलीस संरक्षण नाकारल्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं मोठं वक्तव्य. आपण कुठे चुकीचं काही केलेलं नाही, कुणाचं काही काढून घेतलेलं नाही, कुणाचं काही लाटलेलं नाही किंवा कुठे काय आपण चोऱ्या माऱ्या किंवा असं काहीच केलेलं नाही की आपल्याला पोलीस संरक्षण हवंय, असे सांगत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मंत्री म्हणून मिळणारे पोलीस संरक्षण नाकारल्यानंतर याबाबतचा मोठा खुलासा केला आहे. नामदार शिवेंद्रराजे म्हणाले, मंत्रीपद आज आहे उद्या नाही, त्यामुळे मंत्रीपदाची हवा डोक्यात जाऊ द्यायची नाही, असे सांगत शिवेंद्रराजेंनी आपला साधेपणा पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे.
आशीर्वादानं जबाबदारी मिळाली. आज पाचव्यांदा आमदार झालो. आज मंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली. मगाशी सुनील मोरे पाटील सांगत होती की ते पोलीस वगैरे असं तसं असतं, पण शेवटी मला एक माहित आहे की या गोष्टी आज आहेत उद्या नाही आहेत. आज मंत्रीपद आज आहे उद्या नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे डोक्यात या गोष्टी जाऊन द्यायच्या नाहीत, हे माझं अगदी स्पष्ट मत आहे. आणि पोलिसांचं प्रोटेक्शन कुणाला लागतं? जे काही चुकीचं करत असतात त्यांना. आपण कुठं चुकीचं काही केलेलं नाही, कुणाचं काही काढून घेतलेलं नाही, कुणाचं काही लाटलेलं नाही किंवा कुठं काय आपण चोऱ्या माऱ्या किंवा काही असं काही केलेलं नाही, ते आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे. तरी म्हणजे त्यांनी आधी प्रशासनानं दोन गाड्या दिल्या होत्या, मी दोन्ही पाठवून दिल्या. मग मला कलेक्टर साहेब आपल्या आधीचे जे त्यांचा फोन आला की अहो म्हणले आमदार साहेब एक गाडी तरी राहू दे मागं, ते आम्हाला प्रॉब्लेम होतो, तुम्ही आता फिरणार, लोक येणार. मग म्हटलं साहेब ठीक आहे, म्हटलं ती गाडी घेतो, ती गाडी म्हटलं मागं ठेवायची, म्हटलं पुढं नाही गेली पाहिजे. ती पुढे गेली की त्यांचा तो सायरन सुरू झाला की गावात सगळे मला शिव्या देणार की कालपर्यंत बाबा असे एकटे फिरायचे, आता भोंगा वाजवत फिरतात. अजिबात पुढं गाडी नाही, माझ्या मागं गाडी ठेवतो म्हटलं, तुम्ही म्हणताय म्हणून एक गाडी ठेवतो, पण म्हटलं गावामध्ये कुठेही सायरन वाजवायचा नाही. हे त्यांना आल्या आल्या पोलिसांना सूचना दिल्या की अजिबात साताऱ्यामध्ये आणि माझ्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठेही गाडीचा सायरन लावायचा नाही आणि कुठेही लोकांना त्रास. कारण आता मला माहित आहे ना, आता आपण सिग्नलला कुठेही उभा असलो ट्रॅफिकमध्ये तर भोंगा मागं वाजत आला की आपल्याला वैताग येतो. आपल्याला ज्यावेळेला एवढं कळतंय की आपल्याला वैताग येतो, तर दुसऱ्यांना कसं वाटत असेल, ह्याचा विचार आपण केला पाहिजे की आपल्यावरनं दुसऱ्याचं पण आपण हे केलं पाहिजे, शेजारी असणाऱ्या माणसाला कसं वाटत असेल. फक्त मी आमदाराचा मंत्री झालो म्हणजे मी काही करू शकतो असं नाही. त्यामुळे नक्कीच ते जेवढं मला माझ्या लोकांमध्ये आता हे सगळं सुनील पाटलांनी सांगितलं ते ठीक आहे, मंत्री झाले झाले, लातूरचं आता पालकमंत्री केलं वगैरे, पण शेवटी लक्षात ठेवा मी सातारकरच आहे, मी कुठं जाणार नाही. आणि आता हे कामं बघायला फिरायला लागेल मान्य आहे, किंवा थोडं एखाद दिवस आठवड्यातलं इकडे येणं आता कमी होणार झालेलंच आहे. पण शेवटी जबाबदारी आहे, राज्याची जबाबदारी आहे. पण राज्याची जबाबदारी जरी असली तरी आधी कर्तव्य जे आहे ते सातारकरांसाठी आहे, जावळीकरांसाठी आहे. त्यामुळे ते कर्तव्य महाराष्ट्रात कुठं जरी असलो तरी जे काय आज मला अधिकार, ताकद तुमच्यामुळे मिळाली आहे त्या माध्यमातून सातारसाठी, जावळीसाठी कायम काम.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.